आज दुपारी निर्णय आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्रातल्या ह्याला कोऑर्डिनेट करून.
पुणे महापालिकेचे तिथले व्यापारी आणि आमची इथली कोर कमिटी की असा काल विषय भोसरीत झाला किंवा आता सरकार कुठल्याही परिस्थितीत चर्चा करत नाही आणि मुंबईत जरी चर्चेला आम्ही गेलो व्यापारी तरीसुद्धा मुख्यमंत्री अधिवेशन चालू असल्यामुळे टाईम देत नाही आणि म्हणून आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं किंवा आवाज आणि एलबीटीच्या विरुद्ध असलेली आमची प्रतिक्रिया त्यांच्यावर पोहोचण्याचा निर्णय आम्ही काल केला की आझाद मैदानावर जे विधानसभा चालू असताना तिथे आंदोलन केलं तर त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल आणि त्या आंदोलनामुळं आम्हाला निश्चित आशा आहे की काही ना काही मार्ग निघून व्यापाऱ्यांच्या बाजूने निकाल होईल. व्यापारी सर्व जनतेला वेठीस धरण्याचं काम करत आहेत असे सर्वच पक्षाचे पदाधिकारी आमच्या विरुद्ध बातमी पेपरला देत आहेत. वास्तविक आम्ही व्यापाऱ्यांच्या विरुद्ध नाही, म्हणजे जनतेच्या विरुद्ध नाही. जनतेची अडचण होते आहे आम्हाला दिसतंय. शेवट आमचं याच जनतेच्या जीवावर आमचं पोट आहे, त्याच्यामुळे आम्ही गिरायकाला देव मानतो. त्यांची अडचण होते. आम्ही आत्तापर्यंतच्या 40 वर्षाच्या इतिहासामध्ये पिंपरी चिंचवड भागामध्ये व्यवसाय करतो आणि त्यांची प्रेम आणि आस्था आमच्या पाठीशी असल्यामुळेच आमचा व्यापार चालू आहे. परंतु आमची अडचण आल्यामुळे आमच्यावर हा लादलेला LBT त्याला विरोध करण्यासाठी आम्ही स्वयंस्फूर्तीनं बंद करतोय. याचा अर्थ पब्लिकला वेठीला धरत नाही, तो आमचा उद्देश नाही. सरकारनं आमच्या या एलबीटीच्या विरोधातल्या आंदोलनाचा लवकरात लवकर विचार करून LBT रद्द करावी अशी आम्ही जनतेच्या आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं सरकारला विनंती करतो.